1891 सालात तारीख 14 एप्रिल महिन्यात आनंद झाला महू गावात. गुढ्या तोरण उभारतात, जय भीम जय भीम जय. गुढ्या तोरण उभारतात, जय भीम जय भीम जय. महामंगलाचा दिवस आला, भीमाबाईचा गर्भ वाढला. धन्य रामजी उद्धार केला, भीम नावान बाळ जन्मला. जय भीम जय भीम जय. भीम नावान बाळ जन्मला, जय भीम जय भीम जय. चंद्रासारखा वाढला बाळ, रामजीच्या घरी पडे उजड. दलित कुळी खेळती खेळ, विद्या शिकुनी वाढवू बळ. जय भीम जय भीम जय. विद्या शिकुनी वाढवू बळ, जय भीम जय भीम जय. बामणाचा धर्म ऐका ग बाई, माणसाचा त्याला विंटाळ होई. शाळेत भीम बाहेर राही, कष्ट घेतले शिक्षणापायी. जय भीम जय भीम जय. कष्ट घेतले शिक्षणापायी, जय भीम जय भीम जय. साताऱ्याला थोडे शिक्षण झाले, मुंबईच्या मग शाळेत गेले. मन लावूनी अभ्यास चाले, 16व्या वर्षी मॅट्रिक झाले. जय भीम जय भीम जय. 16व्या वर्षी मॅट्रिक झाले, जय भीम जय भीम जय. रामजी पित्यान केली सगाई, धुत्रे कुळाची लेकर माई. बालपणात लगीन घाई, भीम रमा जोडी उपमा नाही. जय भीम जय भीम जय. भीम रमा जोडी उपमा नाही, जय भीम जय भीम जय. धन्य धन्य गायकवाड राजा, वेल मांडवावर जाऊ दे तुझा.
मदत केली दलित काजा. दूरदेशी भीम शिकला माझा, जय भीम जय भीम जय. दूरदेशी भीम शिकला माझा, जय भीम जय भीम जय. MA PhD DSc होत, भीमराव बॅरिस्टर सोबत. परत आले मायभूमीत, कीर्ती भीमाची सात खंडात, जय भीम जय भीम जय. कीर्ती भीमाची सात खंडात, जय भीम जय भीम जय. भीमराज विद्या शिकून आले, महापंडिताचे पंडित झाले. माणुसकी नाही हिंदू धर्माला, दूर दूर केले भीमराजाला, जय भीम जय भीम जय. दूर दूर केले भीमराजाला, जय भीम जय भीम जय. दुःख झाले भीमराजाच्या मना, सिंहासारखी केली गर्जना. कारे छळीता दलित जना, ठेचीन अन्याय अत्याचारांना, जय भीम जय भीम जय. ठेचीन अन्याय अत्याचारांना, जय भीम जय भीम जय. कष्ट पाहुनी हीन जनांचे, दाटले मन भीमराजाचे. शिंग वाजवूनी संघटनेचे, सिद्ध केले वीर ठाई ठाईचे, जय भीम जय भीम जय. सिद्ध केले वीर ठाई ठाईचे, जय भीम जय भीम जय. बाबासाहेब बोले गरजून, वर्ण जातीचं राज्य मोडीन, जुलूम सारे बंद करीन, समतेचा मी झेंडा लावीन, जय भीम जय भीम जय. समतेचा मी झेंडा लावीन, जय भीम जय भीम जय. चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, पाणी मागितले हिंदू धर्माला, काडी लाविली मनुस्मृतीला, नाशिकचा राम नाही भेटला, जय भीम जय भीम जय. नाशिकचा राम नाही भेटला. जय भीम जय भीम जय. संघटना एक स्थापन केली, निळ्या झेंड्याला सलामी दिली. वाजवा बँड बिगुल भेरी, समता सैनिकांची फौज निघाली. जय भीम जय भीम जय. समता सैनिकांची फौज चालली. जय भीम जय भीम जय. दोन वेळा मग इंग्लंडला जाण, घाबरले गांधी काँग्रेस जन. गोलमेज सभा गाजे भाषण, राजकीय हक्क आला घेऊन. जय भीम जय भीम जय. राजकीय हक्क आला घेऊन. जय भीम जय भीम जय. गांधी देशाचा पुढारी भला, दलिताला पण ग्रह लागला. आमच्या हक्काला आडवा आला, जीव देण्याला तयार झाला. जय भीम जय भीम जय. जीव देण्याला तयार झाला. जय भीम जय भीम जय. दयाळू माझा आंबेडकर, देशावर त्याने केले उपकार. गांधी वाचले भीम उदार, घात झाला तो पुणे करार. जय भीम जय भीम जय. घात झाला तो पुणे करार. जय भीम जय भीम जय. मजूर मंत्री दिल्लीचे झाले, लाखो लोकांचे हित साधले. कायदा मंत्री फार गाजले, हिंदू कोड बिल तयार केले. जय भीम जय भीम जय. हिंदू कोड बिल तयार केले. जय भीम जय भीम जय. भारताची पहा घटना केली, जातीभेदांची भिंत पाडली. युगायुगांची रेघ ओढली, धन्य धन्य भीमा करणी केली. जय भीम जय भीम जय. धन्य धन्य भीमा करणी केली. जय भीम जय भीम जय. विजयादशमी नागपूरला, संघे 9 लाख लोकाला टाकून दिले हिंदू धर्माला. बुद्ध धम्माचा स्वीकार केला. जय भीम जय भीम जय. बुद्ध धम्माचा स्वीकार केला. जय भीम जय भीम जय. घोषणा करून दिला संदेश, भारत करीन बुद्धांचा देश. काठमांडूच्या गेले सभेस, बोधिसत्व पद भीम राजास. जय भीम जय भीम जय. बोधिसत्व पद भीम राजास. जय भीम जय भीम जय. परिनिर्वाणाची घटना गेली, साहाडी 100 घेऊन आली. गोरगरिबांची माऊली नेली, दुष्ट मारान वेळ साधली. जय भीम जय भीम जय. दुष्ट मारान वेळ साधली. जय भीम जय भीम जय. गेले गेले बाबा धम्म देऊन, कोट्यानुकोटी जन दफन जन तारुण. भीमरायांचे एकता गुण, दलितांना येई शक्ती महान. जय भीम जय भीम जय. दलितांना येई शक्ती महान. जय भीम जय भीम जय. असा जागावर झालाच नाही, पुढेही होईल अशी आशाही नाही. बहु जाये रे भीमराजाच्या ठाई, सुख शांतीचा संदेश देई. जय भीम जय भीम जय. सुख शांतीचा संदेश देई. जय भीम जय भीम जय. आहो भीमराज भारतरत्न, ज्ञानरत्न शील करुणारत्न, युगंधर विश्व मानवरत्न. हिंदीन बंधू तुम्हा नित्य शरण. जय भीम जय भीम जय. दीनबंधू तुम्हा नित्य शरण. जय भीम जय भीम जय.